नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात K J news India Marathi. Deoni Khurd येथे ढोलताशाच्या व टाळमृदंगाच्या गजरात नऊ दिवसाचे विघ्नहर्त्याला निरोप, गणपती बाप्पांचे उत्साहात विसर्जन. देवणी खुर्दमध्ये नवीन उपक्रम, दोन्ही गणेश उत्सव कार्यक्रमाचे दोन्ही अध्यक्ष मुस्लिम बांधव. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे. देवणी तालुक्यातील देवणी खुर्द येथे दोन्ही गणेश उत्सवात आपल्या सर्वांच्या लाडक्या विघ्नहर्त्याला ढोलताशाच्या टाळमृदंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निरोप देण्यात आला. मागील नऊ दिवसापासून सर्वांच्या लाडक्या बाप्पाकडे भक्तिभावाने आराधना करण्यात आली. तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये बाप्पांची स्थापना करण्यात आली होती. नऊ दिवसामध्ये आपण सर्वजण मनोभावे बाप्पांची सेवा करण्यात मग्न झालो. याच प्रकारे देवणी खुर्द येथेही दोन गण गणपती उत्सव साजरे करण्यात आले होते. या गणपती बाप्पांचे नवव्या दिवशी विसर्जन झाले आहे. अतिशय आनंद आनंदमय वाता वातावरणात या दोन गणरायाच्या मूर्तीचे नवव्या दिवशी शांततेत विसर्जन करण्यात आले आहे. सर्व गावकऱ्यांचा या उत्साहात सहभाग होता. देवणी खुर्द ही संतांची गावभूमी असून सर्वांनी सहकार्य करून गणरायाला या वर्षाची शेवटची आरती करून निरोप दिले आहे. श्री छत्रपती शिवराय गणेश मंडळ अध्यक्ष बबलू शेख हे होते, तर बाळ गणेश मंडळ अध्यक्ष शकील शेख हे होते. या दोन्ही गणेश उत्सवातून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडून येते. या दोन्ही अध्यक्ष व त्यांच्या अधीन असलेल्या उत्सव मंडळांनी शांततेच्या वातावरणामध्ये गणरायाची आरती करून गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या घोषणा वाक्य वापरून गणरायाचे विसर्जन केले आहे. या गणपती विसर्जनासाठी पोलीस प्रशासनानेही सहकार्य केले आहे. देवणी प्रतिनिधी, आपण पाहत रहा K J news India Marathi.
Latur जिल्ह्यातील सुप्रसिद्ध गाव म्हणजे देवणी खुर्द. देवणी खुर्दमध्ये आज नवव्या दिवसाचा गणपती उठत असताना ग्रामपंचायत तथा गावकऱ्यांचा एक शाळेच्या समोर थांब बसवलेला गणपती आणि सार्वजनिक गणपती पूर्ण प्रशासकीय परवानगी घेतलेले हा दोन गणपती त्या ठिकाणी देवणी खुर्दमध्ये अति उत्साहाच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी विसर्जन होत आहे. पोलीस प्रशासनाच्या मदतीने हा सोहळा पार पडतो आहे. अशा पद्धतीने सर्व त्या ठिकाणी गावकरी बंधू तथा सर्वच गावातील सर्वांनी आपली उपस्थिती या ठिकाणी लावलेली आहे. अति उत्साहाच्या वातावरणामध्ये डीजे न लावता त्याने जे नियम अटी घालून दिलेल्या पोलीस प्रशासनाने त्या पद्धतीने हे उत्साहाच्या वातावरणामध्ये आज विसर्जन होत आहे. देवणी खुर्दचं हे वैशिष्ट्य आहे, नियमाच्या बाहेर जात नाहीत आणि सर्वांनीच आपण जे कायदे कानून आणि नियम सांगितले आहेत, त्या पद्धतीने त्याने सर्वांनी हे सांगितल्याप्रमाणे आज गणपती विसर्जनाचे दोन गणपती मानाचे गणपती या ठिकाणी विसर्जन होत आहे. अशा पद्धतीने गावकरी सर्व उत्साहाने भजन कीर्तन, रस्त्यामध्ये भजन, नामस्मरण तथा नॉर्मल बाजाच्या आवाजामध्ये हे त्या ठिकाणी पार पाडत आहेत. तरी सर्वांच्या वतीने आणि कोणी कोणी काही भांडणं वगैरे करून घेऊ नये म्हणून गावकऱ्याकडून मी रामकिसन रणदिवे तथा मी गोविंद मेत्रे आमच्याकडून यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. राम राम, जय हरी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.